शुभ सकाळ मंडळी, मी Pratham Dike तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज ब्लॉग बनवण्याचं निमित्त म्हणजे आज आम्ही चाललो आहे माझ्या आत्याच्या मुलीच्या मुलीच्या बारशाला चाललो आहे. तर मी, आई आणि पप्पा आम्ही तिघंजणं चाललो आहे. तर सगळे रेडी झालो आहे, आता आम्ही निघायची तयारी करतोय. तर जास्त वेळ न घालवता ब्लॉगला सुरुवात करू. ब्लॉग शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला गाईज, लुक बघा, लुक. तर गाईज, आम्ही आता निघालोय सर्वजण. इकडे येत आहेत, आई पण येते. तर नेहमीप्रमाणे ह्याच रस्त्यावरती तुम्ही बघता आम्हाला, मी याच टायमाला शूट करतो, इथून जाताना शूट करतो. तर चला आता डायरेक्ट रिक्षाने ऑटोने जाऊ स्टेशनला, स्टेशनवरून ठाण्याला. सिनेमॅटिक्स चेक करा. तर गाईज, आम्ही आता निघालो आहे, आता ऑटोने स्टेशनला जाऊ आणि त्यानंतर मग ठाण्यापर्यंत ट्रेनने. तर चला चला चला. बसलो आम्ही सर्व. तर गाईज, आम्ही आता ठाण्याला पोहोचलोय आणि आता पुढे बसने जायचा प्लॅन आहे. म्हणजे ट्रेनने पण जवळ पडेल, पण ट्रेनने गेल्यावरती मग चालत जावं लागेल जास्त, आणि बसने गेल्यावरती थोडं कमी चालायला लागेल. त्यामुळे मग आम्ही बसने जाऊ आता. तर डायरेक्ट भेटू आता पुढेच. तर या गाडीने आम्ही चाललोय बसने. चला.
गाईज, आम्ही आता रबाळ्याला उतरलोय. आता कुठे जायचं? आत्याकडे. माहिती आहे आता कशाने चालत ना? अच्छा, तर आता डायरेक्ट चालत आम्ही आत्याकडे जातोय. एरिया बघा गाईज, एरिया बघा, फुल सुसाट हायवे. तर हे आहे रबाळे नाका, रबाळेचं इथे पोलीस स्टेशन आहे. तर इकडे उतरलो आणि आता आम्ही चालत आत्याकडे जाणार आहे. तर आता डायरेक्ट घरी गेल्यावरतीच भेटतो तुम्हाला, कारण ऊन एवढं आहे ना की पूर्ण अवतार झालाय, घामाघूम व्हायला झालाय. तर डायरेक्ट घरी गेल्यावरतीच भेटतो तुम्हाला. ओके, चला. तर काहीच रस्ता बघा किती भारी आहे इथे. म्हणजे इकडे काहीतरी, एक मिनटं, इकडे पूर्ण ओसाड जमीन आहे. ते बिल्डिंगचं वगैरे काम कन्स्ट्रक्शनसाठी चालू केलं असेल. तर एरिया बघा काहीच, एरिया किती मस्त वाटतं इथे. तर इकडून जाणार असं चालत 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 चालत. ॲक्च्युली मला पण माहिती नाही आहे, मी पण खूप टाईम झाला आलो नाही आता इकडे, तर मी पण विसरलो आहे रस्ता वगैरे कसं ते. आता बघूया, चला. इकडे कंपनी आहे कसं तरी. चला मग डायरेक्ट आता घरीच भेटतो तुम्हाला. गाईस, पुरे डोंगर एरिया आहे ना, तर म्हणजे पूर्ण घामाघूम व्हायला झालं इथे. तरी अजून आम्ही चालतोच आहे. बघा, इकडे मंदिर आहे. आई पण फार थकले. अजून किती लांब, किती लांब आहे हो? अजून 5 मिनटं म्हणतात. बघूया आता किती वेळ लागतो ते. चला. तिकडे गावदेवीचं मंदिर आहे, ते बघा. काल प्रोग्राम झाला ना, त्याचं सगळं डेकोरेशन वगैरे आहे. पूर्ण डोंगर एरिया आहे. गाईस, चढण पूर्ण एवढं आहे, असं वाटतंय मिनी जीवदानीला आलोय. एवढ्या वरती राहते आते, पूर्ण थकायला झालंय. गाईस, चढण पूर्ण एवढं आहे, असं वाटतंय मिनी जीवदानीला आलोय.
एवढ्या वरती राहते आत्या, पूर्ण थकायला झालंय. तर हे आमचे भाऊजी आहेत, कसे आहात तू? आणि हे मामा, कसे आहेत मामा? यायचं का आत? तर ही आत्या आणि ताई आहे इथे. आणि इकडे बेबी झोपले, बेबीचा फेस नाही सध्या रिव्हील करत आहे मी. तर मिनी जीवदानी करत फायनली आम्ही घरी पोहोचलोय. तर आता थोडं थांबून रेस्ट करतो, त्यानंतर भेटू. तर गाईज इथे आता डेकोरेशनची तयारी चालू आहे. तुम्हाला मी पूर्ण डेकोरेशन झाल्यावरती एकदा दाखवेनच. आणि चला तर मग पूर्ण डेकोरेशन झाल्यावरतीच बघा. गाईज फायनली डेकोरेशन डन झालेलं आहे.
लाडाची ग प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग, उधारीच्या दुनियेची तू माझी क्यूटीशी राजकुमारी ग. जिंदगी हसती तू हसल्यावर, तू तर लय भारी रे. उजळतय जग तू दिसल्यावर माझी खारी रे.
फुलातली कळी ग तू, शहाणा मी खुळी ग तू, वाटून हा दिवस घेऊ चॉकलेट अन गोळी घे तू. किस्मत ये भागे भागे, चलना अपन है आगे, सोडू नको कधी हात रे. हरू दे सारे सारे, अपन मस्ती के मारे, करूया नवी सुरुवात रे. जिंदगी हसती है तू हसल्यावर, तू तर लय भारी रे. उजळतय जग तू दिसल्यावर माझी खारी रे.
तर गाईज, फायनली आम्ही आता घरी आलेलो आहे. तर नाव मेधांशी नाव ठेवलं आहे. तर नाव कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.